नमस्कार. आपण सगळेजण वेगवेगळ्या प्रकारची वाहने वापरत असतो. काही जणांना तर गाडीची खूप काळजी असते. गाडीची साफसफाई, सर्व्हिसिंग अगदी नियमित आणि वेळेवर केली तर कुठल्याही इंजिनचा किंवा गाडीचा परफॉर्मन्स चांगला राहतो. पण सर्व्हिसिंग न करता अनेक दिवस गाडी कशीही वापरली तर काय होईल बरे? अर्थात गाडी लवकर खराब होईल. गाडीचे इंजिन आणि कार्यक्षमता दोन्ही बिघडेल. हेच आपल्या शरीराच्या बाबतीतही लागू आहे, याची मात्र फार कमी जणांना जाणीव असते. निसर्गाने आपल्या सर्वांना दिलेले सुंदर वरदान, निसर्गाची अत्युत्तम रचना म्हणजे आपले शरीर. आपण आपल्या शरीराचे सर्व्हिसिंग कधी करतो का हो? जगातील कुठल्याही गोष्टीपेक्षा अधिक महागाचे, मौल्यवान असे आपले हे शरीर. खरे तर निसर्गतः स्वस्थ राहण्याकडेच आपल्या शरीराचा कल असतो. म्हणून कधीतरी सर्वांना मळमळ होते किंवा जुलाब होतात. म्हणजेच काय, तर वाढलेले दोष बाहेर काढून टाकण्याकडे शरीराची प्रवृत्ती असते. अशी लक्षणे म्हणजे शरीराने आपल्याला दिलेला सिग्नल असतो. हा सिग्नल ओळखण्यात आपण कमी पडतो. पंचकर्म म्हणजे एक प्रकारचे शरीराचे सर्व्हिसिंग. सध्या जगभरात याविषयी वैद्यकीय तज्ज्ञ, संशोधक यांनाही उत्सुकता वाटते आहे आणि आयुर्वेदाचे हे एक महत्त्वाचे बलस्थान आहे. बरेचदा पेशंट माझ्याकडे येतात की पंचकर्म करायचे आहे, पण पंचकर्म म्हणजे नेमके काय, ते कोणी, कधी आणि कसे करावे या प्रश्नांची उत्तरे आपण पाहणार आहोत आजच्या युट्यूब व्हिडिओतून. पहिला प्रश्न आहे की पंचकर्म म्हणजे काय? आयुर्वेदात चिकित्साचे महत्त्वाचे दोन प्रकार सांगितलेत, शमन आणि शोधन. शमन म्हणजे औषधे देऊन वाढलेले दोष कमी करणे किंवा कमी झालेले घटक पुन्हा प्रमाणात आणणे, आणि दुसरे शोधन. दोष खूप प्रमाणात वाढले असतील किंवा कुठल्या शरीर घटकाला चिकटून बसलेले असतील तर त्यांना त्यापासून मोकळे करून शरीरातून जवळच्या मार्गाने बाहेर काढणे म्हणजे शोधन. पंचकर्म ही एक प्रकारची शोधन चिकित्सा आहे. बरेचदा खूप जास्त प्रमाणात वाढलेले दोष काढून न टाकता फक्त औषधे देऊन तात्पुरता उपाय केला तर हे दोष इतर शरीर घटकांचे नुकसान करतात. म्हणून जेव्हा दोष खूप वाढले असतील तेव्हा ते काढूनच टाकायला हवेत आणि हे फक्त आयुर्वेदातील पंचकर्माद्वारेच शक्य आहे. दुसरा प्रश्न, ही पंचकर्मे कोणती? तर या पाच मुख्य प्रक्रिया आहेत. रोगाचे स्वरूप आणि दोष हे पाहून वेगवेगळ्या प्रक्रिया केल्या जातात. वमन, विरेचन, बस्ती, नस्य आणि रक्तमोक्षण ही ती पाच पंचकर्मे. यामध्ये नुसते जुलाब, उलटी किंवा डिटॉक्स असे नाही, तर त्या दोषाची गती, त्यांचे प्रमाण, रुग्णाचे शरीर यांचे शास्त्रशुद्ध आकलन करून केलेली काटेकोर उपाययोजना म्हणजे पंचकर्म. तिसरा प्रश्न की हे करतात नेमके कसे? तर याचे तीन महत्त्वाचे टप्पे आहेत, पूर्वकर्म, प्रधान कर्म, पश्चात कर्म. शरीरात वाढलेले दोष जे शरीर घटकांना चिकटून बसलेले असतात त्यांना तिथून मोकळे करून पोटात आणून सहजगत्या शरीराबाहेर काढता येतील अशी योजना जी करतो त्याला पूर्वकर्म म्हणतात. यामध्ये स्नेहन आणि स्वेदन केले जाते. स्नेहन म्हणजे काही दिवस पोटातून औषधी तेल, तूप दिले जातात आणि अंगाला औषधी सिद्ध तेलाने मसाज केला जातो. या स्निग्धतेमुळे पेशींमध्ये चिकटून बसलेले दोष सुटे होतात. जसे तेल लावलेल्या भांड्याला पदार्थ चिकटत नाही, त्याप्रमाणे अंतर्बाह्य स्निग्ध असलेल्या पेशींमध्ये दोष राहत नाहीत असा आयुर्वेदाचा सिद्धांत आहे. दुसरं आहे स्वेदन. वेगवेगळ्या प्रकाराने घाम येईल असे उपाय म्हणजे स्वेदन. औषधी काढ्यांचे वाफारे देऊन उष्णतेमुळे सुटे झालेले दोष पेशींमधून मोकळे होतात आणि पोटात येतात. हे पूर्वकर्म साधारण तीन ते पाच दिवस करून नंतर जवळच्या मार्गाने दूषित दोषांना बाहेर काढले जाते. त्यासाठी मुख्य कर्म केले जाते. त्यातले एक आहे वमन. दोषांना उलटी वाटे म्हणजे तोंडावाटे बाहेर काढणे म्हणजे वमन. ही क्रिया प्रामुख्याने दूषित कफ, पित्त असताना केली जाते. उदाहरणार्थ त्वचा रोग, अम्लपित्त, दमा असे अनेक व्याधी. दुसरे आहे विरेचन. मलमार्गाने दोषांना रेचक औषधांचा वापर करून काढणे म्हणजे विरेचन. वाढलेल्या पित्त दोषाचा हा प्रमुख उपचार आहे. अनेक त्वचा रोग, अम्लपित्त, डोकेदुखी, शीतपित्त, कावीळ अशा रोगांमध्ये विरेचन दिले जाते. तिसरा आहे बस्ती. वातदोष खूप वाढला असेल तर मुख्य उपचार म्हणून बस्ती दिली जाते. बस्ती म्हणजे काढे, तेल किंवा तूप परसाकडेच्या वाटेने एनिमाप्रमाणे दिले जाते. या बस्तीच्या औषधांमधील घटक शरीरात एकदम फास्ट शोषण केले जातात आणि त्वरित अपेक्षित फायदा दिसतो. आयुर्वेदामध्ये तर बस्तीला अर्धचिकित्सा म्हटले आहे, म्हणजे असंख्य विकारांवर या बस्तीने उपयोग होतो. सांधेदुखी, कंबरदुखी, हाडांचे विकार, त्वचा रोग यात बस्तीची उपाययोजना केली जाते. गर्भाशयाच्या विकारांमध्ये देखील बस्ती खूप उपयोगी पडते. चौथा आहे नस्य, म्हणजे नाकात औषधी तेल, तूप किंवा चूर्ण टाकणे. मानेच्या वरील भागाचे आरोग्य सुधारायला, सायनस मोकळे व्हायला, डोकेदुखीमध्ये, केसांचे, डोळ्यांचे, मेंदूचे विकार यामध्ये याचा उपयोग होतो. यानंतर आहे रक्तमोक्षण, ही पाचवी क्रिया. रक्तमोक्षण म्हणजे दूषित रक्त शरीराबाहेर काढणे. यासाठी जळवा किंवा काही वेळेस सिरिंज वापरून रक्त काढले जाते. ही झाली पाच पंचकर्मे. आता चौथा प्रश्न आहे की पंचकर्म कधी करतात? पहिले म्हणजे आजारानुसार, व्याधीच्या ज्या अवस्था आहेत त्यानुसार आजाराची लक्षणे पाहून, रुग्ण तपासून, व्याधी अवस्थेनुसार जेव्हा गोळ्या औषधे देऊन रुग्ण बरा होत नाही त्यावेळी हे पंचकर्म केले जाते. दुसरं म्हणजे जेव्हा आजाराचा जोर कमी करायचा असतो म्हणून लाक्षणिक उपचार म्हणून काही वेळा हे पंचकर्म केले जाते. जसे खूप दिवस मलप्रवृत्ती होत नसेल, मलाचे खडे झाले असतील तर बस्ती दिला जातो किंवा दमा असताना, कफ खूप वाढला असताना वमन दिले जाते. ऋतूनुसार शरीरात दोषांचे प्रमाण कमी जास्त होत असते. अशा वेळी काही क्रॉनिक व्याधी जोर धरतात. अशा व्याधीत त्यापूर्वीच्या ऋतूत हे उपचार करावे लागतात. उदाहरणार्थ पावसाळ्यात दमा किंवा श्वसनाचे आजार होऊ नये म्हणून वसंत ऋतूमध्येच वमन दिले जाते.
कोणताही विशिष्ट आजार किंवा लक्षणे नसणाऱ्या व्यक्तींना देखील पंचकर्म करता येते का? तर नक्की करता येते. त्या व्यक्तींचा फिटनेस आणखी वाढावा, भविष्यात होणाऱ्या आजारांपासून सुरक्षा मिळावी म्हणून पंचकर्मांचा खूप छान फायदा दिसतो. आयुर्वेदात सांगितलेल्या रसायन उपचारापूर्वी हे उपचार केले जातात. गर्भधारणा होण्यापूर्वी जर पालकांनी पंचकर्म करून घेतले तर होणाऱ्या बाळाची प्रतिकार क्षमता आणि बुद्धी सर्वोत्तम होते, हा माझा गेल्या अनेक वर्षांचा अनुभव आहे. या पुढचा प्रश्न आहे की पंचकर्मांना साधारण किती वेळ लागतो? पहिले म्हणजे हे सगळे उपचार एकत्र घ्यायचे असतात हा समज चुकीचा आहे. बऱ्याच ठिकाणी पंचकर्माच्या नावाखाली सात दिवसात सगळी पंचकर्मे करतात, पण हे प्रकार शास्त्रीय नाही. कोणत्याही दोन पंचकर्मामध्ये वैद्यांच्या सल्ल्याने किमान सात ते पंधरा दिवसांचे अंतर ठेवायलाच हवे. ऋतूनुसार, दोषांनुसार साधारण पाच ते सात दिवस एका पंचकर्माला लागतात. पुढचे आहे पंचकर्मासाठी पथ्य. कोणत्याही उपचार पद्धतीत पथ्याला खूप महत्त्व असते. हे उपचार करण्यापूर्वी, पंचकर्म चालू असताना आणि नंतरही काही दिवस पथ्य पाळावे लागते. यात आहार, विहार, गरम कपडे, आंघोळीसाठी गरम पाणी, थंड हवेत न जाणे, दिवसा न झोपणे अशा काही सूचना वैद्यांकडून दिल्या जातात. अनुभवी वैद्यांकडून उपचार झाल्यास पंचकर्माचे अधिक फायदे मिळतात. पण हे उपचार एकदाच केले म्हणजे झाले असे नेहमी नसते. बऱ्याच व्याधीत ऋतुबदलांचे परिणाम म्हणून नंतर आवश्यकतेनुसार पुन्हा पुन्हा पंचकर्म करावे लागते. पंचकर्माचे काही नियम आहेत. कोणावरही सरसकट हे उपचार करता येत नाहीत. आजाराची अवस्था, वय, गर्भिणी, अतिनाजूक प्रकृतीची माणसे हे अपवाद असू शकतात. तर मंडळी, तुमच्या लक्षात आले असेल की पंचकर्म हा शास्त्रशुद्ध वैद्यकीय उपचार आहे. वैद्यांच्या मार्गदर्शनाखालीच हा करायला हवा. घरच्या घरी यूट्यूब पाहून किंवा तथाकथित आयुर्वेदिक तज्ज्ञांच्या सल्ल्याने पंचकर्म करू नये. बऱ्याच जणांचा हा गैरसमज असतो की या उपचारांनी त्रास होतो किंवा महागडे असतात, पण असे मुळीच नाही. या उपचारात शरीरातील दोष काढून टाकताना जे वमन, विरेचन किंवा प्रक्रिया केल्या जातात त्या पूर्णतः वैद्यांच्या देखरेखीखाली आणि नियंत्रणाखाली असतात. त्यामुळे इतर कोणाचा अनुभव ऐकून या संदर्भात मत बनवू नये. याऐवजी तज्ज्ञांना भेटून प्रकृती तपासून शास्त्रशुद्ध पंचकर्म करावे. पंचकर्म हा खूप व्यापक विषय आहे. या विषयाची तोंडोळख आणि थोडी शास्त्रीय माहिती देण्याचा एक प्रयत्न या व्हिडिओतून केला आहे. आशा आहे की आपल्या सर्वांना पंचकर्माविषयी मनात असलेल्या प्रश्नांची काही उत्तरे या चर्चेतून मिळाली असतील. तर मग Arham Ayurved या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शुभम भवतु. धन्यवाद.